नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण इयत्ता 7वी विषय गणित आहे आणि या गणित विषयातील आपण घटक परिमिती व क्षेत्रफळ म्हणजे 12वा घटक आहे आपण घेणार आहे. यामध्ये आपल्याला आयत आणि चौरस दिले. ओके, पहा आपण इथे आयत काढूया. हे आयत आहे, याला नाव देऊ ए, बी, सी आणि डी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आयताला दोन लांबी असतात, ही आणि ही, हिला म्हणतात लांबी, ठीक आहे, आणि ही असती रुंदी. रुंदी. आयताला दोन लांबी आणि दोन रुंदी असतात. पहा आयताचे काही वैशिष्ट्य पहा. आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात, म्हणजे लांबीला लांबी समान असेल आणि रुंदीला रुंदी कशी समान असेल. समोरासमोरील बाजू समान असतात. पहा त्यानंतर आयतामध्ये एकूण पहा चार कोन आहेत, 1, 2, 3, 4, आणि चारही कोन कसे आहेत तर काटकोन आहेत. चारही कोन कसे आहेत तर काटकोन. काटकोन म्हणजे 90 अंशाचे कोन. पहा आयताचे एकूण माप, हे आयताचे एकूण माप जर काउंट केलं तर आयताचे एकूण माप हे 360 अंशाचे असते. पहा यामध्ये आपल्याला मेन म्हणजे परिमिती शिकवायची. परिमिती म्हणजे काय तर परिमिती म्हणजे बंदिस्त, ही बंदिस्त आकृती, बंदिस्त आकृती बाहेरील बाजूंची बेरीज म्हणजे काय तर बाहेरील बाजूंची बेरीज, जी काय असेल ते अंतर असेल त्यांची काय करायची तर बेरीज करायची, त्याला म्हणायची परिमिती. आणि क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे काय तर बंदिस्त या आकृतीने व्यापलेली जे काय जागा आहे, बंदिस्त आकृतीने व्यापलेली जागा, व्यापलेली जागा ह्याला म्हणायचं काय तर क्षेत्रफळ. त्याचप्रमाणे चौरस पाहूया. चौरस पहा 1, 2, 3, 4. चौरसाला पण चार बाजू असतात आणि चौरस पहा, चौरसाची समोरासमोर बाजू इक्वल असते, म्हणजे चारही बाजू चौरसाच्या चारही बाजू समान असतात, चारही बाजू समान लांबीच्या असतात. चौरसामध्ये ही चार कोन असतात आणि चारही कोन म्हणजे प्रत्येक कोन हा काटकोन असतो. काटकोन म्हणजेच किती तर 90 अंशाचा. आणि चौरसाचं एकूण माप हे 360 अंशाचे असते. पहा, यानंतर आपण आयताची परिमिती काढण्याचे सूत्र, त्यानंतर चौरसाचे क्षेत्रफळ असं परिमिती यांचे सूत्र इथे घेऊया. पहा, सर्वप्रथम आयत, आयतला इंग्लिशमध्ये रेक्टेंगल असे म्हणतात, रेक्टेंगल. पहा, आयताची परिमिती काढण्याचे सूत्र, आयताची परिमिती, आयताची परिमिती सांगितल्याप्रमाणे पहा, हा आयत आहे 1 2 3 4. आयताची परिमिती म्हणजे 2 कंसात लांबी अधिक रुंदी, आयताच्या परिमिती काढण्याचे काय तर सूत्र आहे. त्यानंतर आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. पहा, इथे एक एक्झाम्पल घेऊया आपण. ठीक आहे, एक्झाम्पल पहा, एका आयत आहे, आयताची लांबी घेऊया. लांबी सपोज आयताची लांबी आहे 12 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 8 सेंटीमीटर. तर आपला प्रश्न असा विचारतात, तर आयताची परिमिती आणि क्षेत्रफळ काढा. आयताची परिमिती आणि क्षेत्रफळ काढा, किती असेल ते. ठीक आहे, पहा, आणि अजून पण असे एक्झाम्पल घेऊया. परिमिती दिली असेल आणि एक लांबी किंवा रुंदी दिली असेल तर रुंदी किंवा लांबी काढा, यावर पण आपण इथे एक्झाम्पल घेऊया. इथे फॉर्म्युला वापरूया, आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर फॉर्म्युला आहे 2 इन ब्रॅकेट L plus B, म्हणजे लांबी अधिक रुंदी. पहा, 2 ला 2 लांबी, लांबी आहे 12 सेंटीमीटर म्हणजे 12 ला 12 प्लस रुंदी आहे 8, यांची बेरीज करा, 12 ना 8 तर होती 20 आणि यांचा गुणाकार 20 दोन्ही 40 सेंटीमीटर. म्हणजे पहा, इथं आपण विचार केला की आयत आहे, ठीक आहे, आयताची ही लॉंग 12, लांबी लांबी, रुंदी किती येतं 8 आणि 8, यांची बेरीज करा, 12 ना 8 20, 12 ना 8 20, 20 आणि 20 किती होतात तर 40, म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. पण त्यानंतर आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच काय तर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. लांबी आणि रुंदीचा इथे गुणाकार करायचा. लांबी आहे 12, रुंदी आहे 8, 12 8 96 चौरस सेमी. इथे एककाला खूप महत्व आहे. चौरस सेमी, चौरस सेंटीमीटर म्हणजे पहा या दोघांचा गुणाकार करायचा म्हणजे बंदिस्त भागाचं क्षेत्रफळ मिळालं म्हणजे 12 8 96. अशा प्रकारे पहा इथे आपण काय प्रश्न घेतलाय लांबी आणि रुंदीचा. यानंतर पहा जर तुम्हाला परिमिती दिली, प्रश्न दुसरा घेऊया. जर तुम्हाला परिमिती दिली आणि विचारलं लांबी आणि रुंदी काहीतरी काढा. पहा दुसरा प्रश्न घेऊया इथे. सपोज आयताची परिमिती म्हणजे एका आयताची परिमिती, एका आयताची परिमिती थोडक्यात आहे 60 सेंटीमीटर. ठीक आहे. लांबी, आयताची लांबी दिली आहे, आयताची लांबी घेऊया 20 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर. आणि प्रश्न असा विचारते तुम्हाला रुंदी बरोबर किती, किंवा रुंदी काढल्यानंतर त्या आयताचं क्षेत्रफळ किती मिळेल, म्हणजे क्षेत्रफळ पण तुम्हाला विचारतील. यासाठी पहा सिम्पली फॉर्म्युला आहे आयताची परिमिती, आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. ठीक आहे. परिमिती पहा, ह्या भागात परिमितीचा शब्द दिलाय का, मग परिमिती घ्या. इथे परिमिती यायची 60 इन ब्रॅकेट 2 ला 2, एल, एल किती दिलाय तर 20, 20 प्लस रुंदी किती आहे, रुंदी म्हणजे ब्रीथ म्हणजे रुंदी म्हणतात. 60 ला 60 असे दिले ठेवले, 20 दोन्ही 40 प्लस ब्रीथ म्हणजे रुंदी 2 इंटू बी, पर 60 हे प्लस 40 आहे, तिकडे आले तर मायनस होतील, म्हणजे 60 मायनस 40 आणि इंटू 2 इंटू बी. 60 मधून 40 गेले तर 20 आणि हे 2 इकडे डिवाइडला आले 20 10, रुंदी मिळाली 10. व्हेरीफाय करा, 20 आणि 10 30 आणि 30 दोन्ही 60. आणि तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं, यांचा गुणाकार करा, 20 गुणिले 10, 20 10 200, काय मिळालं हे तर क्षेत्रफळ. यानंतर आपण चौरस पाहूया. पहा चौरस, चौरस, चौरसाच्या चारही बाजू समान असतात. चौरसाचे काय त्या चारही बाजू समान. त्याला नाव देऊ आपण ए, बी, सी आणि डी. ठीक आहे. थोडक्यात पहा, आय चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ त्याचं सूत्र आहे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजे बाजू गुणिले बाजू. ठीक आहे. दुसरे चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती म्हणजेच काय तर 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. कारण की बा 4 गुणिले बाजू का, कारण चारही बाजू कशी आता इक्वल आहे. किती आता 1 2 3 4, 4 ला 4, आणि बाजू किती आता गुणिले काय तर बाजू. यानंतर आपण एक एक्झाम्पल घेऊया. बाजू 10 सेंटीमीटर असल्यास परिमिती आणि क्षेत्रफळ काढा. परिमिती आणि क्षेत्रफळ काढा म्हणजे एरिया काढा. पहा, अशा वेळेस काय करायचंय, फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, चौरसाची परिमिती बरोबर आन्सर, चौरसाची परिमिती बरोबर काय तर फॉर्म्युला आहे 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. आणि बाजू किती सांगितली 10, म्हणजे 4 गुणिले 10, 10 चौक 40 सेमी, म्हणजे चौरसाची परिमिती मिळालेली आहे 40 सेंटीमीटर. त्यानंतर प्रश्न असा विचारला आहे तर क्षेत्रफळ किती, बाजू किती आहे तर 10, म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग म्हणजे 10चा वर्ग, 10चा वर्ग येतो 100. ठीक आहे. आता आपल्याला जर थोडक्यात परिमिती दिली आणि विचारलं बाजू काढा तर ते एक प्रश्न घेऊया. चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती तुम्हाला 60 सेंटीमीटर दिली आणि विचारलं चौरसाची बाजू किती आणि बाजू काढून क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ किती. तर अशा वेळेस काय करायचंय, चौरसाचे परिमिती क्षेत्रफळ फॉर्म्युला वापरा. चौरसाची परिमिती बरोबर, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. पहा परिमिती किती सांगितली 60, 60 ला 60, हे 4 इकडे भाग करा तिथे बरोबर बाजू. बरं 60 ला जर भाग दिला तर 15, 15 बरोबर बाजू आणि क्षेत्रफळ म्हणजे काय बाजूचा वर्ग म्हणजे 15चा वर्ग 225 चौरसाचे क्षेत्रफळ मिळाले. ओके.